इंद्रजिमी जंब पर, वादवसु अंब पर, रावण स पर, रघुकुल राज है. पौन बारी बाह पर, शंभुरती नाह पर, जो सहस बाह पर, राम द्विजराज है, राम द्विजराज है, राम द्विजराज है.
नमस्कार, शुभप्रभात.
काकाशी बोललं
आज आपण चाललोय रायगडला.
टार्गेट आहे वेळेपूर्वी
रायगडला याकरता आपल्या पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांची जयंती आपण किल्ले रायगडावरती यावर्षी साजरी करतोय.
जय हिंद नालासोपारा पूर्ण झाला. आपले जो विषय काकाशी बोलले पाहिजे,
दोन हजार पंचवीस हे पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचं त्रिशताब्दी जयंती वर्ष आहे आणि त्यानिमित्तानं आपण हा कार्यक्रम यावर्षी किल्ले रायगडावरती करतोय.
यांच्याकडे लक्ष आपलं असलं पाहिजे. बैठक घेतली की मुळोपाडा किती टक्के भागांची विवेचन विषय करायचा आहे.
आम्ही आता निघालोय, आमच्यासोबत आहेत आमचे रमेश भाई.
स्थायित्व हे खूप मोठा विषय आहे, थोडं गांभीर्याने विषय आपण घेतला पाहिजे.
आता आम्ही आमच्या सोसायटीतून निघालोय.
आपलं अन्न पुरवठ्याकडे लक्ष घाला. आपण म्हटलं की उपविभाग उपलब्ध आपल्याला झाली पाहिजे.
आणखी हे आपले सहकारी आहेत जे आपल्याला पुढं पुढं भेटत जाणार आहेत, त्यांच्यासोबतचा आपला हा पुढचा प्रवास असणार आहे.
या आठा जरी आपण काम मध्ये कुठेतरी कमी उपलब्धता विषय त्याच्यामध्ये आपण लक्ष दिलं पाहिजे.
अहिल्यादेवी होळकरांनी छत्रपती शिवाजी महाराजांना अभिप्रेत असणारा राज्यकारभार अगदी कुशलतेनं सांभाळला आणि त्याचमुळं छत्रपतींच्याच राजधानी किल्ले रायगडावरती आपण यावर्षीचा हा कार्यक्रम करतोय.
या उपविभागाने टार्गेट आहे. चांगल्या पद्धतीने विषय आहे. ती सुट्टी घेताना भागांना माहीत उपविभागांना माहीत पडतात त्या भागामध्ये विषय आहे.
माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या मदतीने आणि सर्वांच्या विचारानं, सर्वांच्या साथीनं हा कार्यक्रम आजचा होणार आहे.
हे काळाप्रमाणे हे काही नाही आहे.
तर आज संपूर्ण कार्यक्रमामध्ये आपण सर्वजण माझ्यासोबत राहा.
एक किरकोळ जरी
चला तर मग आता आपल्या प्रवासाला आपण सुरुवात करतोय.
हे आहे.
आम्ही आलोय आता माणगाव बाजारपेठेमध्ये.
त्यांचा बदल
स्वागत आहे, स्वागत आहे प्रतीकजी पाटणकर, आमचे मित्र, वकील, आजच्या या प्रवासामध्ये आपल्यासोबत जोडलेले आहेत.
धन्यवाद, धन्यवाद,
रोहावरून विशेष आजच्या कार्यक्रमासाठी त्यांची उपस्थिती आहे.
तुम्ही उपविभागाकडून बैठक घ्या ना.
धन्यवाद, धन्यवाद.
मग राव प्रतीकजी, काय काय म्हणतोय, प्रवास कसा झाला रोहा ते माणगाव?
दुसरा विषय याच्यामध्ये अजून काय बोलायचं उपविभाग म्हणून काय या विषयात?
प्रवास छान झाला. अं, रवींद्र रवींद्रजींची वाट बघत होतो इथे आणि निघालो सकाळच्या गाडीने, वेळेत पावणे आठच्या
किती वाजता पोहोचलो? अरे वा,
आपले सर्वांची ब्रॉडचा ग्रुप जो आहे उपविभागाने शंभर टक्के बनवायचा आहे,
गाडीने निघालो, वेळेत नऊला पोचलो.
बर, किती वाजता पोहोचलात?
बैठकीपूर्वी आपण सांगितलंय, मुद्दे लिहून घ्या. दुसरे प्रगतशील समाज याच्यामध्ये आता
नऊ वाजता.
ठीक आहे, चला आता पुढं आपल्याला हार फुलं वगैरे घ्यायची आहेत ना.
आपण मागच्या वेळेला जसं आपण एका विषयावरती बोलत होतो तसं आपण.
नक्की नक्की.
आम्ही आलोय या ठिकाणी फुलं घ्यायला. आमचे प्रतीकजी हार फुलं घेत आहेत.
आणि फुलं द्या, फुलं त्याच्यासोबतच.
फुलं. आजचा कार्यक्रम हा जयंतीचा असल्यामुळं आम्ही आलोय या ठिकाणी थोडंसं गोडधोड घ्यायला. आजच्या प्रवासातील आणखी दोन साथीदार आपल्याला माणगावमध्ये भेटलेले आहेत. एक आहेत आमचे मित्र रामभाऊ केंडे आणि दुसरे आहेत कुमार विकास गोरे.
चालेल ना, करतो मी कॉल संध्याकाळी
ह्यांना बोललो बाईकवर येणार तुम्ही, म्हणून मी डायरेक्ट कॉल नाही केला.
नाही नाही, मी एकटा मी एकटाच होतो ना, मग बोललो मी कशाला एकट्यासाठी गाडी काढू,
हा,
ऐसा है क्या?
असा विषय.
बरं झालं असतं मग ते.
हा, मग ह्यांना घेतले असते, ह्यांना परत इथे सोडले असते आणि आपण गेलो असतो रोह्याला.
हा,
भाऊ काय म्हणताय, कसा झाला प्रवास? काय पाऊस पाणी तुमच्याकडं?
काय नाही, एकदम सुखी.
अजिबात नाही, अगदी सुके सुके आलात
मग ह्यांना ह्यांना बोललेलं मी येतोय म्हणून, मी रोहातून येणार आहे, ते पण सांगितलं बाईक
नाही, मला वाटलं पेनवरून येतील.
तुम्ही. माझ्या कॅमेऱ्यात येत नाही हो तुमचा.
पेन वरून आलो तरी पण रोहातूनच आलो असतं ना भाई.
आणि काय भाऊ, ओ तुम्ही अगदी सहजासहजी माझ्या कॅमेऱ्यात येत नाही का?
हा, ते पण आहे.
तुमचं आणि कॅमेऱ्याचं बिनसलंय का? की तुम्ही की तुम्ही फक्त न्यूजवाल्यांना बाईट देणार?
कॅमेरा माझा दुश्मन आहे.
हा? सर्व साहित्य वस्तू घेतल्याच्या नंतर आता आमचा प्रवास माणगावकडून रायगडच्या दिशेनं सुरू झालेला आहे.
कसं आहे, इथेच पाणी घ्यावं लागेल आपल्याला.
माणगावमधून एक तीन किलोमीटर दोन किलोमीटर पुढं आल्याच्या नंतर ना ही ढालघर फाट्यावरती अगदी सुंदर अशी कमान या ठिकाणी बसवण्यात आलेली आहे, जी स्वराज्याची राजधानी किल्ले रायगड प्रवेशद्वार नावाने या ठिकाणी बसवण्यात आलेली आहे, ते आपल्याला पाहायला मिळते. बरं,
घ्या घ्या.
घरचा डब्बा आहे.
बोला कोणीतरी छानपैकी रवी भाऊंच्या सौभाग्यवतीने आळूवड्या बनवून दिलेल्या आहेत.
हा,
त्याच्याबद्दल त्यांचं मनपूर्वक आभार,
चला, ही गोष्ट तुम्ही व्हिडिओमध्ये रिव्हीलच करून टाकली.
<laughs> आणि यासाठी त्यांचे खूप खूप आभार
जी लपवत होतो मी.
खूप खूप आभार आणि
आहेत.
कारण सकाळी आम्हाला पौष्टिक आणि ताजा आहार
वहिनींना खूप खूप धन्यवाद.
आभार आभार मानून परक नाही,
खायला दिल्याबद्दल.
वहिनींना खूप खूप धन्यवाद.
आभार मानून परक नाही करत. पुन्हा अशी ट्रिप असेल तेव्हा, पुन्हा ट्रिप असेल तेव्हा याच्यापेक्षा अजून एक अजून एक्स्ट्रा डबा
फक्त आस्वाद घ्या नाही का
हा
द्या. <laughs>
बाई का.
भरवा भरवा,
नाही रे, बरोबर काय.
आता कोणी मागू नका.
हम्म.
खूप छान आळूवड्या झाल्यात. पुढच्या वेळी एक डबा एक्स्ट्रा द्या वहिनी.
हा
साजूक साजूक तूप लावून.
<laughs> मग तू आपलं पण नाही बोलणं झालेलं, मला बोललं नाहीत लग्नाला बोला, पण तुम्हाला पण त्याचमुळे आमंत्रण नाही करता आलं मला, त्यांना पण त्याचमुळे आमंत्रण नाही करता आलं. बोललो हिला काय झालं तर बरोबर झालं. त्याच्यानंतर ती आजारीच होती, ती झाली स्टेबल नंतर.
रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी जे गाव आहे, जे आपल्याला हिरकणीची कथा तर माहितीच आहे, तर त्या हिरकणीच्या नावावरून जे वसलेलं गाव आहे हिरकणीवाडी, आपण तिथे पोहोचलेलो आहोत.
हा नेटवर्क कोणाला आहे?
आमच्या आजच्या प्रवासातील आणखी आमचे सहकारी श्री मनोहर अवकीरकर यांच्या घरी अल्पोपहाराचा आस्वाद घेऊन आता आम्ही निघालेलो आहोत रायगड रोपवेकडे आणि दिसत आहेत आमची इतर सहकारी. आम्ही पोहोचलो आहे आता रोपवेच्या प्रवेशद्वारावरती आणि आता इथून जाऊन आम्ही पुढे आमची तिकीटं काढणं असेल किंवा इतर सर्व प्रोसिजर पूर्ण करून पुढच्या प्रवासाला सुरुवात.
याला म्हणायचे संस्कार. आणि पायांना माझ्या मुलायम पृष्ठभाग आहेत म्हणून ते लावणी घेतलेली त्यांनी.
आमचे मित्र श्री रुपेशजी मोरे जे आजच्या प्रवासातले आमचे सोबती आहेत, ते आमच्या सर्वांची या ठिकाणी नोंद घेत आहेत. चला, आमची तिकीटं तर आम्हाला मिळाली आहेत. आता तिकीटं घेऊन आम्ही चाललो आहे रोपवेच्या लोअर स्टेशनकडे आणि मग तिथून आपण गडावरती जायचा प्रवास आपला सुरू होईल.
हा आणला.
हे आम्ही पोहोचलो आहे तर रोपवेच्या लोअर स्टेशनला. इतरही पर्यटक या ठिकाणी लिफ्टची वाट बघताना आपल्याला दिसत आहेत. या ठिकाणी रोपवे प्रशासनाकडून छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती या ठिकाणी बसवण्यात आलेली आहे. सिंहासनाधीश्वर मूर्ती आहे. एका लिफ्टमध्ये सहा सहा चोक चोवीस लोक जातात एकदा.
हुशार झाला.
द्वार वीसला अहिल्या माता हे फक्त
चला, आपला वरती रोपवेचा प्रवास सुरू झालेला आहे. अं, रायगडावरती चाललोय. छत्रपती शिवाजी महाराज की.
थोड़ा सा प्रयास मेरा रहेगा इस बार चंदोली जाए, अगर समय मिला तो.
आपण अप्पर स्टेशनला आलेलो आहोत रोपवेच्या मधला.
क्या दुर्बुद्धि हो गई यार उनको.
हो, सगळे नातेवाईकच आहेत ना. आपण आता अप्पर स्टेशनला उतरून वरती चाललेलो आहोत आणि बाकी आपले सहकारी तर वरती गेले. आता रोपवेतून उतरल्याच्या नंतर रायगडाच्या पाठीमागच्या बाजूनं आपण आता वरती चढायला सुरुवात केलेली आहे. रविवार आहे, पर्यटकांची चांगलीच रेलचेल या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. रायगड तसा बाराही महिने गजबजलेला असतो. पावसाळ्यामध्ये रायगडावरती एकदा निसर्गानं आशीर्वाद पेरला की मग ही अशी हिरवी झालर या ठिकाणी अंथरली जाते आणि त्याच्यामुळं मग रायगडाला रायगडाचं सौंदर्य हे अगदीच आपल्याला असं बघायला मिळतं. आपण किल्ले रायगडावरती आता राजवाड्यावरती आहोत. आपल्या समोरच इथं राजदरबार आहे, ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा दरबार भरायचा. आणि साडेतीनशे वर्षांपूर्वी छत्रपती शिवाजी महाराज असेल, छत्रपती संभाजी महाराजांनी याच राज रायगडावरून संपूर्ण स्वराज्याचा राज्यकारभार चालवला आणि त्याच रायगडावरती आता आपण आहोत. इतक्या वर्षानंतर सुद्धा आज रायगड या ठिकाणी आपल्याला तरुणच दिसतोय. खरं तर छत्रपतींशी प्रामाणिक असणारी ही फक्त देहरूपानच माणसं नव्हती, तर इथल्या दगडकोटांनी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांवरती तेवढंच प्रेम केलं आणि ते प्रेम आजही जिवंत आहे. आजही छत्रपती शिवाजी महाराज या ठिकाणी देहरूपाने नसले तरीसुद्धा रायगड ज्या पद्धतीनं आजही या ठिकाणी ताठ आणि रुबाबदारपणे उभा आहे, त्याच्यातून नक्कीच छत्रपतींचं जे काय अस्तित्व आहे या ठिकाणी रायगड आपल्याला सांगतोय. जर छत्रपती या ठिकाणी देहरूपाने नसताना सुद्धा जर रायगडाचा रुबाब असा आहे तर मग फक्त विचार करा की रायगड त्यावेळेला रायगडाच्या मनात काय सुरू असेल की माझ्या अंगाखांद्यावरती छत्रपती शिवाजी महाराज बसलेले आहेत आणि मग त्यावेळेला रायगडाचा आत्मविश्वास कसा असेल. आता आपण राजसदरीकडे चाललो आहे. हा राजसदरीच्या पाठीमागचा रस्ता आहे, ज्या ठिकाणी आपण आपला कार्यक्रम करणार आहोत त्या ठिकाणी आता आपण पोहोचतोय. आज आम्ही एक जून रोजी रायगडावरती आलेलो आहोत. आज एक तारीख आहे आणि ही जी तयारी दिसते ही दिनांक सहा जून छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक दिनाची तयारी या ठिकाणी प्रशासनाकडून सुरू असलेली आपल्याला पाहताना मिळेल.
आपण राजदरबारामध्ये आहोत आणि राजदरबारामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची असलेली ही सिंहासनाधीश्वर मूर्ती जी पाहिल्याच्या नंतर अंगावरती काटा उभा राहतो. रायगडावरील आमचे इतर सहकारी आमच्या आधी या ठिकाणी उपस्थित होते. या जोरदार पावसातही आजच्या आमच्या प्रवासातील आमचे सहकारी श्री संदीप मह महिंदजी हे या ठिकाणी संपूर्ण तरुणाईला छत्रपती शिवाजी महाराजांच्या नामघोषाने मंत्रमुग्ध करताना आपल्याला पाहत आहेत, दिसत आहेत आणि त्यांना एकाच नामघोषात त्यांनी सगळ्यांना गुंतवून ठेवलेलं आहे. आणि जर छत्रपती शिवाजी महाराज समोर बसलेले असेल तर कसला वारा आणि कसला पाऊस असा.
तुम्ही जा. छत्री कुठे ठेवली पण? ते जपून ठेवा, ती गेली की परत येत नाही म्हणून. आणि ती रायगडसाठी स्पेशल आहे छत्री. ही बघा, ह्या अशा छत्र्या रायगडला असतात, कारण त्या परत येतात एक छत्री. याचा व्हिडिओ करतोय ना. छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. भवानी हर हर.
पुण्यश्लोक राजमाता लोकमाता अहिल्यादेवी होळकरांचा, राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा, राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा.
आज आपण इथे हिंदू रणरागिणी अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंतीच्या निमित्ताने राजे शिवछत्रपतींच्या चरणी त्यांना नतमस्तक होण्यासाठी आलेलो आहोत आणि अहिल्यादेवी होळ होळकरांना तीनशेवी जयंतीच्या निमित्ताने समर्पण कर व्यक्त करण्यासाठी आलेलो आहोत. आपल्या सर्व सर्वांना माहिती आहे की ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची पताका हटकेपार नेली, तो राज्य कारभार पुढे अहिल्यादेवी होळकरांनी पुढे चालवला आणि आज पूर्ण भारत देशामध्ये अहिल्यादेवींची काल एकतीस मेला जयंती होती. पूर्ण भारत देशामध्ये विनंती करतो की त्यांनी आपण आजचा विषय मांडायचा आहे.
राष्ट्रपुरुष छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ, धर्मवीर संभाजी महाराज आणि आज आपण ज्यांची जयंती या ठिकाणी साजरी करतोय त्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या सर्वांच्या पवित्र स्मृतीला वंदन करून आधी थोडक्यामध्ये या ठिकाणी त्यांच्याबद्दलचं मनोगत व्यक्त करतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी सातशे आठशे वर्ष अन्याय अत्याचार सहन करत असलेल्या हिंदू समाजामध्ये नवचैतन्य जागरण करून एक सार्वभौम सिंहासन निर्माण केलं, तीच ही जागा आहे. या ठिकाणी सिंहासन स्थापन केल्यानंतर शिवाजी महाराजांनी ज्या काही प्रशासकीय यंत्रणा व्यवस्था लावल्या त्याचा परिणाम शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर हे राज्य थांबलं नाही. शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर संभाजी महाराज, छत्रपती राजाराम महाराज, महाराणी ताराबाई यांच्या नेतृत्वाखाली पुढचे सत्तावीस वर्ष महाराष्ट्रात औरंगजेबाशी लढा चालू राहिला. परिणाम असा झाला की औरंगजेबाचा याच भूमीत तो गाडला गेला. तो एकदाही परत महाराष्ट्र जिंकायला आलेला औरंगजेब परत दिल्लीकडे जाऊ शकला नाही. औरंगजेबाच्या निधनानंतर महाराष्ट्रामध्ये छत्रपती शाहू महाराज यांनी राज्यकारभाराला प्रारंभ केला. त्यांच्या काळात बाळाजी विश्वनाथांनी आपलं कर्तृत्व दाखवलं, दिल्लीपर्यंत धडक मारली. त्यांचा मुलगा म्हणजे थोरले बाजीराव पेशवे यांनी सुद्धा उत्तर भारतामध्ये मराठा साम्राज्याचा विस्तार सुरू केला. मग माळवा बुंदेलखंडात गेले आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर तिथलं राज्य मराठ्यांनी जिंकलं. तिथून परत येत असताना बाजीरावांनी आपल्या शिंदे, होळकर, गायकवाड आणि पवार या चार सरदारांना तिथंच थांबायला सांगितलं, कारण जिंकलेल्या प्रदेशावर आपलं अधिराज्य निर्माण झालं पाहिजे, आपलं प्रशासन टिकलं पाहिजे. मल्हारराव होळकर जे त्यांचे सासरे होते, यांची मोहीम गेलेली असताना त्यांनी ही हुशार चुणचुणीत मुलगी पाहिली आणि मल्हाररावांनी तिला आपली सून करून घेतली, आपल्या मुलाचं तिच्याशी लग्न लावून दिलं. मोठ्या प्रमाणात हे जे शिवाजी महाराजांनी आपल्या राज्यकारभारामध्ये लिहिलं होतं, त्यांच्या मुद्रेमध्ये लिहिलं होतं राज्यकारभार करत असताना, मुद्रा भद्राय राजाचे, शेवटची ओळ काय आहे शिवाजी महाराजांच्या मुद्रेतली, मुद्रा भद्राय राजाचे, म्हणजे मला हे राज्य कशासाठी करायचंय, लोककल्याणासाठी करायचंय. तर हे जी शिवाजी महाराजांची संकल्पना होती की राज्य कशासाठी करायचं, तर लोककल्याणासाठी, ही संकल्पना अठराव्या शतकात सगळ्यात प्रभावी पद्धतीने जर कोणी राबवली तर शिवाजी महाराजांची संकल्पना ती अहिल्यादेवींनी राबवली. आणि म्हणून एक हिंदू राज्यकर्ता जो आहे ना तोच लोककल्याणाची कामं करतो. हिंदू राज्यकर्त्यांच्याच मनात फक्त लोककल्याणाचे विषय येतात, त्यांच्याच मनामध्ये येतं की गोरगरिबांच्या घरामध्ये शौचालय असली. अहिल्या माता की जय, भारत माता की जय, हर महादेव, जय मातरम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम.
पण आता राजसदरेवरती पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून त्यांना जयंतीनिमित्त या ठिकाणी विनम्र अभिवादन करून आता शिवसमाधीकडे चाललोय. त्या ठिकाणी छत्रपतींचं पुन्हा एकदा तिथं दर्शन घेऊन श्री जगदीश्वराच्या मंदिरात जाऊन त्या ठिकाणी पूजा करून आपण पुन्हा परतीच्या प्रवासाला लागणार आहोत. पण आता होळीच्या माळावर आलोय, पर्यटकांची गर्दी आहे, आमचे सहकार्यही सोबत आहेत. व्हिडिओ किंवा आजचा ब्लॉग हा रायगड एक्सप्लोअर करण्यासाठी नसून फक्त आपण या ठिकाणी पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त आपण या ठिकाणी वरती आलेलो होतो. त्याच्यामुळं थोडक्यात आपण फक्त आपला प्रवास घेतोय, कोणतीही आपण डिटेलिंगमध्ये या ठिकाणी माहिती घेत नाही आहोत. पण तरीसुद्धा या प्रवासादरम्यान जेवढा आपल्याला ज्या ज्या प्रवासातून ज्या ज्या मार्गातून आपल्याला जाता येते त्या त्या मार्गाची थोडक्यात माहिती घेऊन आपण तसा प्रवास करूया. हा आता आपण राणी महालाच्या रस्त्याकडून सॉरी आपण बाजारपेठेत आहोत आता आणि बाजारपेठेतून पुढं चाललो आहे. आता बाजारपेठेतून आपण पुढे जाऊन श्री जगदीश्वराच्या मंदिरात जाऊन त्या ठिकाणी पूजा करणार आहोत. आणि एकदा की आपण जगदीश्वराच्या चरणी माथा टेकला की मग तिथून आपण पुन्हा खाली रोपवेच्या मार्गाने आपण गड पुन्हा उतरणार आहोत. हे समोर आपल्याला आता श्री जगदीश्वराचं मंदिर दिसत आहे.
हां, यायला पाहिजे होतं मग. नाही नाही,
आता होळीच्या माळावरून आपण आता परतीला निघालेलो आहोत. जो खालच्या बाजूचा रस्ता आहे त्या रस्त्याने आता आम्ही चाललोय रोपवेकडं. आमचे सगळ्यांनी जरा सगळ्यांना हाय, नमस्ते, हॅलो करा.
हाय हॅलो.
चला आता आपण जाऊया रोपवेकडे. सांगतात ना
दोन्ही तास जातातच, कारण त्यांना मध्ये फोटो काढायचे.
मी आलोय आता रायगड रोपवेच्या अपर स्टेशनला, खाली उतरणार आहोत.
पवार साहेबांच्या घरी जाऊ, पुष्पगुच्छ घेऊन ठेव.
हे इथं आणि आमची लिफ्ट आता इथे खालून वरती.
पवार साहेबांच्या घरी जाऊ, पुष्पगुच्छ घेऊन ठेव.
येताना खरोखर भीती वाटली होती, कारण लास्ट टाइम जेव्हा मी आलो होतो तेव्हा वरती आल्याच्या नंतर थोडंसं धुका असल्याच्यामुळं ना वरून खालचं जे काही दृश्य आहे ते दिसत नव्हतं.
हॅलो,
त्याच्यामुळं नक्की आम्ही किती उंचावरती आहोत त्याचा काही अंदाज नव्हता.
एकाने साहेब
पण आज येताना थोडीशी भीती वाटलीच होती.
एकाने साहेबांकडे पण जाऊ.
आता पुन्हा आम्ही अपर स्टेशनवरून आता लोअर स्टेशनला जाणार आहोत.
आता आम्ही चाललेलो
चला आता आपण रोपवेच्या अप्पर स्टेशनवरून आता खाली चाललोय. आपला आता प्रवास सुरू होतोय.
चला नजारा बघा.
कुठे आहेत रामभाऊ? कुठे आहेत आमचे रामभाऊ? जरा कॅमेऱ्यात बघा, भीती कमी होईल. तुम्ही कोपरा धरलाय. मोबाईल सांभाळलायच मी. आणि वरून बघा रायगड असा दिसतोय आपल्याला. रायगड म्हणजे रायगडचं हे पूर्ण पूर्ण खोरं हे रायगडचं आपल्याला हे
मोबाईल जाऊ दे गड समजा.
एक व्हिडिओ काढ आपली,
असं पाहता येईल.
काढ ना
हे बघा
पूर्ण
रायगडचा पाठीमागचा कडा. ते समोरचे आमचे रामभाऊ केंडे बसलेले आहेत, विकास दादा आमचे गाईड दादा आहेत. हा रायगडचा हा धबधबा. हम्म
हॅलो हॅलो,
आपण उतरतानाच्या ह्या पूर्ण हे आमचे वरच्या बोगी आहेत आणि आम्ही पहिल्याच बोगीमध्ये,
अहो वरती मामाला सोडायला जाल ना तेव्हा फक्त चावी घेऊन जा मामाची, मामा येणार आहे.
गेला नाहीस का तिथल्या वाढदिवसाची शुभेच्छा द्यायला?
आमच्या नंतर खाली दुसरी बोगी नाहीये.
हो काय आलं, ऐकायला आलं ना?
पूर्ण प्रवास आपण घेऊ.
तुझी गाडी कुठे ठेवायची?
मी गाडी काय टाकत आहे काय?
आपण खालच्या प्रवासाला चाललोय. वरचा कार्यक्रम किल्ला रायगडावरचा जो आमच्या खूप दिवसांपासूनचा नियोजित कार्यक्रम होता तो आता खूप चांगल्या पद्धतीने आम्ही आम्ही म्हणजे आपण सर्वांनी पार पाडलेला आहे.
हा हो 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 पार पडलं गाडीला.
अं,
ही आमची टाटा अर्बन टाटाची आम्हाला गिफ्ट केलेली.
थोडी नाही, इथं आम्ही गाडी आता लावली होती, पण ती आता थोडी झाडाझुडपात दिसत नाहीये. रमेशभाईंना आमच्या थोडा टेन्शन आला होता की गाडी आमची कुठे गेली. इकडं पूर्ण बाजारपेठ आहे हिरकणीवाडीची. समोरच्या कड्याला तिथं हिरकणी बुरुज. आता आम्ही लोअर स्टेशनला येतोय. आम्ही आता लोअर स्टेशनला उतरतोय.
अशा पद्धतीने आपण आता इथवर पोहोचलेलो आहोत आणि आजच्या प्रवासात जो माणगावपासूनचा प्रवास सुरू झाला होता त्या प्रवासामध्ये माझ्यासोबतचे माझे बरेचसे सहकारी मित्र सोबत होते. त्यापैकीच माझे जुने सहकारी मित्र श्री रामभाऊ केंडे हे सुद्धा आजच्या प्रवासात आपल्यासोबत होते. तर आपण त्यांच्याकडून आजच्या प्रवासाबद्दल आणि आजच्या उपक्रमाबद्दल आणि माझ्या चॅनलबद्दल आणि व्हिडिओजबद्दल त्यांना काय वाटतं हे आपण जाणून घेऊया.
नमस्कार.
तर रामभाऊ, आमच्या प्रेक्षकांना, मित्रमंडळींना थोडक्यात तुमची प्रतिक्रिया आमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगा.
सर्वप्रथम नमस्कार, मी रामभाऊ केंडे. अ, आजचा प्रवास हा अत्यंत प्रेरणादायी आणि ऊर्जा अ, देऊन जाणारा क्षण होता. आज अ, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी अ, जयंतीनिमित्त आम्ही श्रीमान रायगड किल्ल्यावरती अ, जयंती साजरी करण्यासाठी गेलो होतो. अ, आजचा अ, ही- त्रिशताब्दी अ, जयंती साजरी करण्याबद्दलचा उद्देश म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या रायगड किल्ल्यावर पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या कार्याची समाजाला ओळख निर्माण व्हावी यासाठी अ, आमच्या सहकार्याने आणि आमचे ब्लॉग मास्टर अ, रवींद्र बावदाने साहेब यांच्या माध्यमातून आणि सर्वांच्या एक महिन्याच्या प्रचंड मेहनतीने हा कार्यक्रम या ठिकाणी आज संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी आमचे रमेशभाई ढेबे तसेच सुधीरजी थोरात साहेब आणि त्यांच्या अन्य सहकाऱ्यांसोबत हा आज अ, दुर्ग शताब्दी हा योग आला, त्याबद्दल माझ्या सर्व सहकाऱ्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि सा रवी भाऊंबद्दल सांगायचं झालं तर अ, खरोखरच एक हरहुन्नरी आणि प्रचंड तळमळीने आणि ताकदीने काम करणारा हा एक युवक अ, समाजास एवढंच सांगतो की अ, हा आजचा दिवस हा सुवर्ण अक्षराने नोंद करावी असाच आजचा दिवस आमच्या या प्रवासात घडून आला. तसेच अ, नवनवीन व्हिडिओज आणि नवनवीन अ, ठिकाणांना भेट देण्यासाठी आमच्या Raviee Vlogs या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर, कमेंट करा.
आज माणगाव ते किल्ले रायगड असा आपण प्रवास केला आणि आज छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन आपल्याला झालेलं आहे. त्याच्यानंतर पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्तसुद्धा आज आपण किल्ले रायगडावरती त्यांना या ठिकाणी अभिवादन केलं आणि हा प्रवास आपला अशा प्रकारे झालेला आहे. आता आम्ही परतीच्या वाटेवरती आहोत. आता पुनाडे गावाजवळचा जो हा डोंगर आहे त्याच्या पर्वताच्या जवळ आम्ही आता पोहोचलेलो आहोत आणि आता आम्ही परतीला लागलेलो आहोत. आपला प्रवास आपण आता या ठिकाणी तिथंच थांबवतोय, कारण आता आम्ही चाललोय माणगावकडे आणि आता काय झालं आहे, गाडी मी चालवतोय, त्याच्यामुळं इथून पुढचा प्रवास थोडक्यात आता माणगावलाच चाललो आहे, त्याच्यामुळं असं विशेष असं काही नाही. पण आपण लवकरच भेटूया एका नवीन ठिकाणी, नवीन प्रवासात. आपल्या सर्वांना पुन्हा एकदा सोबत घेऊन एक नवीन प्रवास आपण गाठूया. पावसाळा सुरू आहे, आजचा रविवार तर झालेला आहे. आपण एका नव्या ठिकाणी लवकरच आणि नवीन रस्त्यावर नवीन प्रवासाला आपण भेटणार आहोत. तोपर्यंत आपण सर्वांनी या प्रवासात अजूनपर्यंत आपण सर्वजण माझ्यासोबत जोडून राहिलात, इथून पुढेही राहाल. माझ्या सब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. कमेंट्समध्ये नक्कीच काही असतील तर सजेशन्स वगैरे द्या. आपण आणखी त्याच्यामध्ये चांगल्या प्रोग्रेस आणण्याचा प्रयत्न करू. काही चुका असतील तर त्यासुद्धा सुधारण्याचा प्रयत्न करू आणि आपला कॉन्टेंट आणि तुमच्या मनोरंजनासाठी जितक्या चांगल्या पद्धतीचा आपल्याला तयार करता येईल तेवढ्या पद्धतीचा आपण तयार करण्याचा प्रयत्नही करूया. तर आपला प्रवास आपण आजचा हा या इथंच थांबवतोय. तर पुढचा प्रवास जोपर्यंत आपला होत नाही तोपर्यंत सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सर्वांनी आपली स्वतःची काळजी घ्या. बाकी तोपर्यंत आता मी आता सध्या तरी तात्पुरता तुर्तास तुमचा निरोप घेतो. भेटूया लवकरच नवीन प्रवासात. तोपर्यंत आपल्या सर्वांनी आपापल्या तब्येतीची काळजी घ्या आणि सर्वांना बाय बाय. भेटूया लवकरच.